दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांचिल तो ते लाहो प्राणी जात, असे प्रतिपादन करून समस्त विश्वाच्या कल्याणासाठी पसायदान मागणाऱ्या पुरुष असूनही ज्यांना संपूर्ण जगानं माऊली म्हणून मान्यता दिली, त्या संत ज्ञानेश्वरांनी भागवत धर्माचा, संत परंपरेचा पाया रचला. संत कृपा झाली, इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया, उभारले देवालया, नामा तयाचा किंकर त्याने केला हो विस्तार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, तुका झालासे कळस, भजन करा सावकाश. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत ज्ञानेश्वरांनी पाया रचल्यानंतर संतांची भूमी असलेल्या महाराष्ट्रात मनांची मशागत करून विचारांची पेरणी करण्याचं काम संत नामदेव, एकनाथ, मुक्ताबाई, सोपानदेव, निवृत्तीनाथ या आणि अशा अनेक संतांनी केलं. हरलो जरी हरल्याची मला खंत नाही, शांत बसायला मी काय संत नाही, असं आजकालची पिढी यमक जुळवण्यासाठी म्हणतही असेल, पण खऱ्या अर्थानं संतांनीच आपल्या आचार विचार तत्वज्ञानातून, अभंग कीर्तनातून महाराष्ट्राच्या या कोरड्या माळरानावर भक्तीचं नंदनवन फुलवलं, जातीपातीच्या तटभिंती उद्ध्वस्त केल्या, माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी लागणाऱ्या भागवत धर्माची पुनर्स्थापना केली आणि याच धर्माने जीवन जगण्याचे संदर्भ शिकवले. त्यानंतर तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी असं म्हणणाऱ्या तुकारामांनी त्यावरती कळस चढवला आणि याच कळसावरची पताका खांद्यावरती घेऊन लाखो वारकरी दरवर्षी पंढरपूरकडे मार्गस्थ होतात. या वारीमध्ये कोण लहान नाही, मोठा नाही. वैर अभिमान अहंकाराचा पालापाचोळा पायाखाली तुडवत जातीपातीच्या पलीकडे बघणारी ही वारी. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ या उक्तीला जागून समानतेचा संदेश मनामनावर कोरल्याशिवाय राहत नाही. वैष्णवांचा मेळा, भक्तांचा सागर, समानतेचा संदेश, कपाळावर बुक्का, गळ्यात तुळशीची माळ आणि मुखाने अखंड हरिनाम हे दृश्य म्हणजे वारी. संतांची शिकवण म्हणजे वारी. ईश्वरी प्रेमाची विलक्षण अनुभूती घेण्याची संधी म्हणजे वारी. पंढरपूरला जाऊन विठुरायाचे दर्शन याची देही याची डोळा घेणे म्हणजे वारी. महाराष्ट्राची ओळख असलेली ही वारी गेल्या हजारो वर्षांपासून सुरू आहे आणि जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत ही वारी अशीच चिरंतन राहावी हाच आशावाद. रामकृष्ण हरी. आपणास गणेशोत्सवाच्या खूप शुभेच्छा.